तर केंद्रीय गृहमंत्री amit shahंच्या आज महाराष्ट्रामध्ये 3 सभा पार पडणार आहेत. धुळे, जळगाव आणि परभणीच्या जिंतूरमध्ये सभा पार पडतील. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे राष्ट्रीय नेत्यांच्या सभांचा धडाका हा सध्या पाहायला मिळतो. प्रतिनिधी भूषण चिंचोरे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. भूषण, खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून भाजपचं केंद्रीय नेतृत्व हे महाराष्ट्रात तळ ठोकून असल्याचं पाहायला मिळतंय. सातत्यानं महाराष्ट्रात सभा घेतल्या जात आहेत. आज amit shah सुद्धा 3 सभा घेत आहेत.
निश्चित विक्रांत, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षातील केंद्रीय नेते जे आहेत ते महाराष्ट्रात तळ ठोकून आहेत. मोदी यांच्यानंतर आता amit shah यांच्या सभांचा धडाका देखील सुरू झाला आहे. मोदींची पहिली सभा महाराष्ट्रातील जी होती ती धुळ्यात झाली होती. त्यानंतर आता आज amit shah Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा, जो शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात येतो, त्या ठिकाणी आज सभा घेणार आहेत. त्यानंतर ही सभा 12:30 वाजेला होईल. त्यानंतर amit shah येथून जळगावसाठी जातील. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव या ठिकाणी 1:15 amit shah यांची सभा सुरू होईल. तर परभणीमधल्या जिंतूर येथं त्यानंतर जी आहे ती amit shah यांची सभा पार पडणार आहे. जर आपण शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाबाबत बोलायचं झालं, एकूणच धुळे जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाने चांगली ताकद यावेळी लावलेली आहे. धुळे शहरात झालेल्या सभेनंतर आता amit shah यांची सभा जी आहे तर ती शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातल्या दोंडाईचा इथं होते आहे. या ठिकाणी माजी मंत्री जे आहेत भाजपचे जयकुमार रावल, ते पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्यासमोर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने जे आहे ते आव्हान उभं केलं आहे. आणि विरोधी पक्षाकडून आपण शरद पवारांच्या पक्षाकडून म्हटलं तर शरद पवारांचा स्वतः या ठिकाणी महिनाभरात 2 वेळेस जे आहेत त्या सभा झालेल्या आहेत. तर 2च दिवसांपूर्वी शरद पवारांची जी सभा पार पडली आहे त्या ठिकाणी आणि त्यावेळेस शरद पवारांनी amit shah यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. amit shah व पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मला वारंवार विचारतात की मी 10 वर्षात काय केलं, तर मी 10 वर्षात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलो आणि भाजपच्या नेत्यांचा सत्तेचा उन्माद उतरवला, अशी टीका जी आहे ती शिंदखेड्यात शरद पवारांनी केली होती. त्या टीकेला नेमकं amit shah आज काय उत्तर देतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विक्रांत.
खरंय भूषण, शरद पवारांनी केलेल्या टीकेला केंद्रीय गृहमंत्री amit shah हे प्रत्युत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच भाजपच्या केंद्रीय नेतृत्वांच्या सुरू असलेल्या या सभा निवडणुकीत मतदानाच्या वेळी मतदार कशा प्रकारे पाहतात आणि कशा प्रकारे मतदान केलं जातं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.